बहुजन मुक्ती पार्टीचा बहुजन मुक्ती पार्टीचा
विजय असो. विजय असो.
झालेल्या नीट घोटाळ्याचा
निषेध असो.
नीट घोटाळ्याचा
निषेध असो.
बहुजन मुक्ती पार्टीचा बहुजन मुक्ती पार्टीचा या शासनाचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली डोकं वरती पाय.
या शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. अरे, या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे, या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बहुजन मुक्ती पार्टीचा, बहुजन मुक्ती पार्टीचा.
आणि निवेदन दिलंय तुम्ही बहुजन मुक्ती पार्टीतर्फे, काय निवेदन दिलंय?
आज संपूर्ण देशामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून 550 जिल्ह्यामध्ये कलेक्टर कार्यालयावर एक निवेदन देण्यात येत आहे, म्हणजे धरणं आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचा जो मुख्य असा मुद्दा आहे की नीट परीक्षामध्ये जे पेपरमध्ये गडबडी केली गेली आणि पेपर लीक केला गेला, या विरोधामध्ये आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये धरणं आंदोलन घेत आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नीट परीक्षामध्ये जी गडबडी केली गेली, प्रत्येक विद्यार्थ्याकडून 30 ते 35 लाख रुपये घेऊन या पेपरमध्ये गडबडी केली गेली आणि जे आरोपी पकडले गेले, पण आरोपी पकडले गेले, पण त्या संदर्भामध्ये जे मास्टर माइंड आहे ते आजपर्यंत पकडले गेले नाही. हे मोठं षडयंत्र आपल्या देशामध्ये चालू आहे आणि या संदर्भामध्ये हाऊसमध्ये प्रश्न विचारला असता आमच्या देशाचे प्रधानमंत्री हे व्यवस्थितरित्या त्यावर उत्तर देऊ शकले नाही, कारण की आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांचीसुद्धा डिग्री ही खोटी डिग्री आहे आणि यांची डिग्री जर खोटी असेल तर ते या गोष्टीला न्याय देऊ शकत नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की SC, ST, OBCचे जे मुलं आहेत यांना षडयंत्र करून की हे या परीक्षामध्ये पास नाही झाले पाहिजे, हे बाहेर आले पाहिजे, म्हणून ब्राह्मणी व्यवस्थेचे लोक खाजगी संस्थेच्या माध्यमातून, जी संस्था NTA नावाची जी संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेमध्ये ब्राह्मणी व्यवस्थेचे लोक आणि उच्चवर्णीय लोक मोठ्या प्रमाणात गडबडी करून तो पेपर लीक केला जातो आणि उच्चवर्णीय लोकांना ते प्राधान्य, मुलांना प्राधान्य दिलं जातं. म्हणून आमची आज अशी मागणी आहे की या खाजगी संस्थेवर तिला ब्लॅकलिस्ट करून त्यांच्या विरोधामध्ये देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये टाकलं जावं आणि दोषीवर कठोरात कठोर कारवाई केली जावी. या संदर्भात आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही धरणं आंदोलन करत आहोत. धन्यवाद.